नमस्कार, मी लतिक खैरे, माझा भाऊ हर्षल खैरे आणि एक माझा चांगला मित्र प्रणव नवलकर, अशा आम्ही तिघांनी मिळून ही कन्सेप्ट तयार केली, ही सजावट पूर्ण केली. त्याच्यामध्ये ह्या देखाव्यामध्ये आम्ही दाखवले असं की ही सगळी मूषकांची मायानगरी जी सुसज्ज आहे, समृद्ध आहे आणि सगळ्यात महत्त्वाची ही सुंदर आहे, सुबक आहे. याच्यामध्ये बाप्पाला सुद्धा मोह आवरला नाही की इथं वाळूत येऊन खेळायचं, आणि बाप्पा स्वतः आलाय आणि वाळूमध्ये स्वतःच्या वडिलांची मूर्ती बनवतो. आणि एकदम समृद्ध साम्राज्य आहे आणि समृद्ध साम्राज्याची चांगली ओळख असते ती म्हणजे त्याची इकॉनॉमी. आणि म्हणून एक समृद्ध साम्राज्याचं प्रतीक म्हणून आम्ही मागं बाजारपेठ दाखवली. त्या बाजारपेठेमध्ये जशा माणसाच्या 5 मूलभूत गरजा असतात तशा वैचारिकसुद्धा 5 मूलभूत गरजा आहेत, त्या आम्ही इथं मांडल्या. जसे की माणसाची वैचारिक पातळीवर नेण्यासाठी सगळ्यात पहिले आवश्यकता आहे पुस्तकांची. तर सगळ्यात पहिलं आम्ही पुस्तकांचा स्टॉल आहे, त्यानंतर कला म्हणून आम्ही मटका भांडार, त्याच्यानंतर उत्तम आहार म्हणजे फलाहार, त्यामुळं फळांचं दुकान, त्यानंतर साहजिक आहे बाप्पा मोदक खातो त्यामुळं त्याच्यापुढे मोदकाचं दुकान आणि त्याच्यापुढं भाज्यांचं दुकान. अशा प्रकारे ही बाजारपेठ आहे. बाप्पा 10 दिवस आपल्या घरात येतो आणि वातावरण आनंदाचं असतं. तर कुणी 4 लोकं यावी किंवा गणेशप्रेमी येतात तर त्यांनी सिरियस होऊन नाही जावं, त्यांनी आनंदाने जावं. त्यांचा आनंद आणि आमचं समाधान हेच आमचं शेवटपर्यंत उद्दिष्ट राहिले. त्याच अनुषंगाने धरून आम्ही सजावट पूर्ण केली.
मित्रांबरोबर असणं म्हणजे तो एका गोष्टीचा एक फ्रीडम असतो किंवा जे आपण अनुभव बाकीच्या म्हणजे प्रोफेशनल माणसाबरोबर आणि जे आपले मित्र आहेत, कॉलेज फ्रेंड, त्यांच्याबरोबर काम करणं हे खूप वेगळं होतं माझ्यासाठी एक्सपिरियन्स. आणि हर्षल दादाचं मी आधीचे खूप वर्क बघायचो, असं वाटायचं भाई सही करतायत, खूप भारी करतायत. तर तेही याच वर्षी संधी भेटली मला की या गोष्टीचा थोडासा पाठ व्हावा म्हणून, ते खूप छान वाटतंय मला.
गेली 4 वर्ष खेरेंचा विघ्नहर्ता इथे व्हिजिट करतो आम्ही. या वर्षी करू वाटलं की या थीमचा पार्ट व्हावं वाटलं, त्यानुसार मी डिजिटल माध्यमांथ्रू यांना हेल्प केली.